बच्चू कडूंच्या रायगडवरील अन्नत्याग आंदोलनाला मोठं यश आलंय. आंदोलनातील मुद्दे निकाली काढण्यासाठी बैठक आहे. सह्याद्री अतिथीगृहावरती देवेंद्र फडणवीसांच्या अध्यक्षतेखाली आता बैठक बोलावण्यात आली. उद्या दुपारी 12 वाजता ही बैठक पार पडणार आहे. तर बैठकीसाठी सर्व विभागातील सचिव हे उपस्थित राहणार आहे. शेतमजुरांच्या विविध प्रश्नांसाठी बच्चू कडू यांनी रायगडावर अन्नत्याग आंदोलन केलं होतं आणि या आंदोलनाला आता मोठं यश आल्याचं पाहायला मिळतंय. मुख्यमंत्र्यांनी देखील या आंदोलनाची दखल घेतली. या संदर्भात बैठक बोलावण्यात आली. सूरज दहाट आपले प्रतिनिधी आपल्याशी जोडले जातात या बातमीच्या संदर्भातले अधिकचे अपडेट्स देण्यासाठी. सूरज, बच्चू कडू यांनी रायगडवर अन्नत्याग आंदोलन केलं होतं. खरं तर त्यांच्या अनेक मागण्या होत्या. त्यांच्या आंदोलनाची आता देवेंद्र फडणवीसांनी दखल घेतली. या संदर्भातली उद्या 12 वाजता एक बैठक बोलावण्यात आलेली आहे. महत्वाचे अपडेट नेमके काय आहे?
नक्कीच आपण जर पाहिलं तर रायगडावर जर पाहिलं तर बच्चू कडू यांनी 3 दिवस जे आहे शेकडो अपंग बांधवांसोबत जे आहे शेतकरी
कायदा मोडावा लागला तरी चालेल, पण सामान्य माणूस मोडून पडता कामा नये. त्याला न्याय हा मिळालाच पाहिजे. क्षेत्र कुठलंही असो, प्रसंग कोणताही असो, हजारो लाखो माणसं हीच त्यांची संपत्ती, ऐशी ही अनोखी श्रीमंती. अनेक बहिणींचा भाऊ, अनेक माऊलींचा बेटा, नाठाळाला काठी आणि खोट्याच्या कपाळी गोटाच. पत्रावरची एक सही म्हणजे गुणी आणि गरजू लेकरांना हमखास ऍडमिशन. येईल आडवा.
जवळपास 31 तास या ठिकाणी बच्चू.
दिघीकर साहेब यांच्या कानावर सर्व मागण्या घातलेल्या आहेत. त्याचबरोबर आम्ही माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री महोदय यांच्याशी माझं स्वतः दूरध्वनीवरती बोलणं झालं आपल्या मागण्यांच्या अनुषंगाने आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अशा सूचना दिल्या आहेत की आपल्या ह्या मागण्यांच्याबद्दल माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक घेतली जाईल आणि त्या मागण्यांवरती सांगोपांग विचार करून उचित निर्णय घेतला जाईल.
आणि असं असताना फक्त आम्हाला अपेक्षा आहे का मुख्यमंत्र्याकडून एक फोन तरी झाला पाहिजे आणि तारीख निश्चित झाली पाहिजे. आणि आम्ही असं म्हणणार नाही का आमच्या मागण्या बैठकीच्या अगोदरच मान्य करा किंवा इकडे या. ते आम्ही मान सन्मान हा विषय आमच्यासाठी गौण आहे, पण महत्त्वाचं आहे का तारीख निश्चित होणे आणि किमान त्यावर मुख्यमंत्र्यांनी काही मागण्यावर तरी सकारात्मकता दाखवली पाहिजे. नाहीतर आम्ही इतके दिवस बिचारे सगळे दिव्यांग स्वतःचे पैसे खर्ची घालून, अर्थात मला सकाळी एक दिव्यांग भेटला तर तो बेडवर आहे, त्याचे दोनही पोरं, तर ते बेडशीट बदलाला किंवा त्याचे बाकी उपचार करायलाच त्याला महिन्याचे 2-3 हजार रुपये खर्च आला औषधी, त्याला 1500 देऊन आपण हे करतोय. आणि हे मोठ्या आशेनं मोठ्या अपेक्षेनं इथं आलेले आहे. तर हे अतिशय आम्ही दूरची जागा निवडली, छत्रपतीचा शक्ती म्हणून, त्याच्यावर आमची भक्ती म्हणून आम्ही हे निवडली. तरी हे सर्व तुम्ही जर यांचे चेहरे पाहिले तर अतिशय गरीब, स्वतः पैसे जमा करून इथं आलेले आहे, गेल्या 2 दिवसापासून इथं आहे. आणि मग अशा लोकांसोबत विश्वास घात झाला नाही पाहिजे किंवा समाधानासाठी किंवा मान सन्मानासाठी हे आंदोलन नाही आहे. तर मला वाटतं कुठेतरी त्याला एक चांगल्या प्रकारचं काही मागण्यावर किती तुम्ही सकारात्मक आहे किंवा एवढं तरी सांगितलं पाहिजे आणि तारीख निश्चित सांगितली पाहिजे, म्हणजे त्याला आम्हाला बरं होईल.
मुख्यमंत्र्याला बोलवायचं, मुख्यमंत्र्याला.
जी काही जिची दखल सरकारने घेतलेली आहे आणि या संदर्भात आत्ताच माझी बच्चूभाऊंशी चर्चा झाली आहे. त्यामुळे एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये याची एक आपण नीट मिटिंग करू आणि सगळे अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित ठेवू आणि जे काही निर्णय करायचे आहेत त्या बैठकीमध्ये आपण करू निर्णय.
चालेल, एप्रिलच्या पहिल्या हप्त्यात, एप्रिलच्या पहिल्या 1-2 तारखेला घेतले तर फार चांगलं होईल.
हा, शक्य तर मी 1-2 तारीखच करतो, पण पहिल्या हप्त्यात कुठल्या हालतीत करू.
ठीक. फक्त सकारात्मक घ्या, त्यांचा आशीर्वाद घ्या दिव्यांगाच्या.
हो, नक्की.
पवित्र भूमीमध्ये या दिव्यांगांसाठी बच्चू भाऊंनी हे आंदोलन केलं आणि या मुख्यमंत्र्याला देखील दखल घ्यावी लागली. एक हात वर करून देश का नेता कैसा हो?
छत्रपती शिवाजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.